नेहमी चांगल्याचा स्वीकार करावा आणि वाईटाचा त्याग करावा, मग तो मनुष्य असो, विचार असो किंवा कृती. वेळ आणि आपली माणसं या दोघांनी एकाच वेळी दुःख दिलं की माणूस फक्त बाहेरूनच नाही तर आतूनसुद्धा दगडाच्या काळजाचा होऊन जातो. साथ देणारी माणसं कधी कारण सांगत नाही आणि कारण सांगणारी माणसं कधीच साथ देत नाही. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. एक दिवस असा येईल की अपेक्षापेक्षा जास्तच मिळेल. आयुष्याचं सुख कशात आहे माहीत नाही, पण चेहऱ्यावरचा भाव नेहमी समाधानी असायला हवा, तीच खरी श्रीमंती. जगात येताना आपणाकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असतं, देह नाही. मिळालेल्या देहाचे नावात रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजे आयुष्य. चांगलं असणं आणि असल्याचं दाखवणं यात खूप फरक असतो. स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं कधीही चांगलं.